गुड साऊंड उत्कृष्ट आवाज आहे. यानंतर जी जवळचे हनुमान आट्यापाट्या संघ म्हैसगाव, श्रीराम युवा शक्ती संगम तयारीला लागा. प्रत्येक पंचांनी अगदी योग्य पद्धतीने लक्ष ठेवायचंय. कोंड म्हणजे तुरुंग आहे, काय करतोय ते पाहायचं आहे. पंच सर्व दक्ष राहा, स्वराचा वाद करा कर. अगदी योग्य लक्ष ठेवायचं प्रत्येक पंचांना विनंती आहे.
तरी तरी 12 वाजता
जरा रातच्या 12 वाजता आज सुद्धा हो नाही फारसे घेतल्या दिवसा उरकत नाही होत जरा
आज. आपण काय करायचं, 10 मिनिटं टायमिंग एक एक डाव द्यायचा, पुन्हा
कपाळ सुंदर खेळाडू काळ भैरव कोलेजी खेळून गेले, चांगली कामगिरी करतायत. काळ भैरव अकोलागरीवरून लोणावण्याचा प्रयत्न करणार आहे. दर्लिंग तारापूर अडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. वाटेवर गाड्या कोणी पार्किंग करू नका. रहदारी तिथून मोठा रस्ता आहे. सरकारी नवरा समजताय. ए कालवा करणार तिकडे तात्यांची विनंती आहे तुम्हाला, कपडी पोरं, नाहीतर मग तिथलं तुम्हाला उठवलं जाईल असं मंडळाचं म्हणणं आहे. कालवा अजिबात करायचं नाही. सांगून प्रशांत नाटक तुम्हाला मंडळाची विनंती आहे. कालवा गोंधळ जर झाला तिथं तर तुम्हाला सर्वांना उठवलं जाईल अशी मंडळाची विनंती आहे.
म्हैसगाव जय हनुमान म्हैसगाव आणि श्रीराम युवा शक्ती संगम तयारीला लागा. मोरे आलेले आहेत. दादा मोरे, धन्यवाद तुमचं. ॲक्युरेट लक्ष ठेवायचं आहे सर्व पंचांनी, प्रत्येक बाबीकडे बारकाईने लक्ष ठेवा. शाळेची गाडी चालली, वाटाला गाड्या पार्किंग करू नका, तिथे गाड्याच लावू नका. गाडी चालली तिथे कशाला उभा राहिला गाडी लावून तुम्ही? खाली घेऊन या सामना बघायचा तर गाडी. महिला चढून जाण्याचा प्रयत्न करतायत काळभैरव कोलीचे आणि रामभाऊ बाबर त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत.